एक बाई काल काय बोलली माहितीये का, मला दिवसभर आहे ना दिवसभर करमत नाही म्हणे, घरी बसलं तर दिवस जात नाही म्हणे.
काय बोलू? राणी तू
तर नमस्कार मंडळी, आमचे घराचे कार कारामती बघा, कारामती हिला काहीच करता येत नाही, मीच करतो सगळं.
कोई बात है उसमें पूछ।
म्हणजे घरातलं काम, घरातलं काम, घरातलं काम नाही मंडळी, हिला करताच येत नाही, मी करतो. आता मला सांगा, हे उचलत नव्हतं तिला, तिला आता मी करू लागतोय जरा.
करू लागतं काय उपकार करता का? गुन्हे उचलून ठेव म्हटलं, किती जड आहे ते सांगा बरं.
असंच मी एकीला दिलता ग.
मोठ्या मायाचे तुम्ही ते आणून देणार आहे मला, त्या पोरीने आणून दिलेलं आहे मला.
आपलं चालूच असतं मित्रांनो, आपलं ना असे बारीक बारीक गोष्टी मोठे धमाका चालूच असतं घरामध्ये. आणि कसं माहिती का, प्रेम वाढतं भाई, नो
मारू नका ना, मारू नका ना, मारायचा चान्स घेता का जरा?
प्रेम वाढतं प्रेम. एखाद्याला जाऊन असं बोलू का, जान you love you.
कसं मग खातय बानू नाही जानू. उचला ती गोणी आपण.
शेजारणीचं चोरलं, शेजारणीचं चोरलं ना. आज प्रपोज डे पाहिजे नव्हता मित्रांनो, आज केलाच असता तिच्या बरोबर मी प्रपोज.
तुम्हाला कसं माहिती हे शेजाऱ्याचं गुलाब आहे?
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार।
एकीकडेच आहे का?
वरून कळत, वासावरून लगेच कळत.
तिचं नाही येते, छायेकडून आणलं तिकडून लांबून.
मग छाया, ती छाया, ती सेंट मार.
छाया नाही शाळा.
हम्म किती लाबाड घेतो माझ्या संग, डबल मिनिंग मी करतो माहिती आहे ना. मग कसं, हा तुला माहिती नाही.
कसं करता कसं करता
मग बघा मंडळी, हिचा पसारा काय आहे.
तुम्ही? काय घेशाल हे उचलायला गोणी, मला एवढं सांग.
तू काय देशील मला सांग.
झाडू
जे मारलं मारलं, तू काय म्हटली झाडू, मी मारलं.
उचलून ठेवा गोणी, आवरा पटकन.
हम्म.
असं प्रेम म्हणे, प्रेम वा- प्रेम होत येतं म्हणे, असं देत का?
हे आज असं लावलं असतं पण तो टक्कल पाहिजे नसतं. एखाद्याने काढायला आला असतं, असं दोन्ही उपसून निघालं असतं, तेव्हा माझी येते गुलाब लावायला. असं नाही, ते असं कोणी लावतं. मंडळी चेष्टा माझ्या करून दिवस जात नाही. अशीच काल एक जण बाई, एक बाई मला काय बोलली माहितीये का?
लाव ना मग.
एक बाई काल काय बोलली माहितीये का, मला दिवसभर आहे ना दिवसभर करमत नाही म्हणे, घरी बसलं तर दिवस जात नाही म्हणे.
काय बोल काय बोलता? घरी बसल्या बसल्या कसं दिवस जाईल?
तेच सांगते तुला, घरी बसले दिवस जात, माझ्या समोर बोलते अशी, मी कसं आहे तुला माहित नाही.
मग तुम्ही जा ना मग दिवस घालवायला.
म्हटलं येतो मी मग दिवस.
म्हणजे काय बोलता तुम्ही? आ?
काय नाही हो.